ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोलीतील अघोरी पूजा प्रकरणी मांत्रिकासह साथीदारास अटक, दोघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी. काही दिवसापूर्वी पुलाची शिरोली येथील स्मशानभूमीत अघोरी विधी करत असलेला व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती.
शिरोली येथील रमेश गावकर हा गेली 6 वर्ष पायाच्या आजारामुळे त्रस्त होता. विविध उपचार करून सुद्धा तो बरा झाला नव्हता. रमेश गावकर व शिरोलीतीलच मांत्रिक किशोर लोहार यांची सांगली फाटा येथे ओळख झाली होती. मांत्रिकाने स्मशानभूमीत विधी केला तर तुझा पाय बरा होईल असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी 27 ऑक्टोबरच्या मध्यरात्री पुलाची शिरोली येथील स्मशानभूमीत ही विधी केला. हा विधी करतेवेळी मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्यात आलं होतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर परिसरात घबराटीचे वातावरण तयार झालं होतं. या व्हिडिओची पडताळणी केल्यानंतर हा मांत्रिक शिरोलीतील असल्याचे आढळून आले. सदर मांत्रिकाविरोधात शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर मांत्रिक व त्याचे साथीदार फरार झाले होते. बुधवारी रात्री हा मांत्रिक शिरोली येथील घरी आल्याची बातमी पोलिसांना समजताच मांत्रिक किशोर लोहार व मोबाईलवर चित्रीकरण केलेला त्याचा साथीदार अभिजित मोहिते याला पोलिसांनी अटक केली. त्याला आज वडगाव येथील न्यायालयात हजर केलं असता दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांनी अजून कोठे कोठे असे विधी केले आहेत याची कसून चौकशी पोलीस करीत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित पांडे हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.